हॅलो, नमस्कार, मी सोनाली. सगळ्या माझ्या गोडताईंचं, मैत्रिणींचं अगदी मनापासून स्वागत आहे सर्वांना. श्री स्वामी समर्थ. 2, 3, अडीच दिवसाचा म्हणा व्हिडिओ, असा मिक्स व्हिडिओ आलेला आहे. आणि हो, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. मी कायम सांगत आलेले आहे की पूर्ण बघा आणि जर आवडला तर लाईक करा. एक ताई तक्रार करत होती की आवडला तर असं का म्हणते ताई, आम्ही तर आवडीने बघतो वगैरे. मी तुमच्यासाठी तर एक म्हणतात ना मनापासून ही आहे की बाबा तुम्ही न बघता लाईक करता का, तर तुम्हाला विश्वास असतो. पण मी त्यांच्यासाठी पण म्हणत असते की ज्यांना वाटतं की बाबा पूर्ण बघावा आणि मग लाईक करावं, म्हणून मी म्हणत असते की आवडला असेल तर लाईक जरूर करा. आलेला आहोत आपण चिंचणी मायाक्का सौंदती केली. बऱ्याच जणींच्या काल कमेंट आल्या की हे कुठं आहे, काय आहे, तर कर्नाटकमधल्या ह्या दोन्हीही देवी आहेत, चिंचणी मायाक्का आणि सौंदती. फक्त अंतर जे आहे ते थोडंसं आहे, पण त्यांचं राज्य जे येतं ते कर्नाटक येतं. इथं थोडंसं मी तुम्हाला मंदिर गाभारा जो आहे तो शेअर करत आहे, एवढ्यासाठी की नवीन ताई असतात त्यांना माहीत नसतं आणि आपण कुठेही जाऊ दे तिथलं देवस्थान किंवा आता बऱ्याच ठिकाणी परमिशन असते नसते कॅमेऱ्याला, पण इथं काही नाही आहे. जसं मी सांगितलं रेणुकापाशी पण आम्हाला थोडीफार परमिशन मिळाली आणि इथं तर फुल परमिशन असते, काहीच कधीच अडवत नाहीत. मी जर वेळेला येते तेव्हा शेअर करत असते. तर प्रत्येक जागचं मंदिर किंवा तिथली रचना कशी आहे, बांधकाम कसं आहे, हे बऱ्यापैकी थोडंसं माहीत पडतं, बऱ्याच जणांना कळतं. नुसतं आपलं गेलं बाहेरच्या बाहेर दर्शन घेतलं तर एवढं माहीत पडत नाही. आता महालक्ष्मी मंदिर मी बऱ्यापैकी शेअर करत असते बाहेरचं, पण आतमध्ये एंट्री नाही आहे. इथून डायरेक्टली निघाले ते मी घरीच कॅमेरा ऑन केला, तोपर्यंत रस्त्यामध्ये अजिबात नाही, दमलेलो होतो सगळेजण. थोडंसं एक डुलकी काढली, घरी आलो. व्हॅक्यूम क्लीनरचं काम जे आहे ते सुरू आहे, कारण का ही गाडी पुन्हा आता एक 2-3 तासानंतर आणि पुन्हा तेच देवस्थान करायला जाणार आहे, त्यांचं घरचं आहे ते.
किती वाजलेले आहेत दाखवते मी ताईंनो, बघू शकता 10:15 वाजलेले आहेत. हे टायमिंग आलं आम्हाला घरी यायला. पण असं मी व्हिडिओ सेंड करते, अवतार बघून तुमच्या लक्षात आला असेल. जे अवतार असे झालेले आहेत कारण सकाळी कधी घरातून बाहेर वगैरे पडलेलं, वारं वगैरे. पण आमचं देवदर्शन खूप छान झालं आणि आम्ही व्यवस्थित सगळीजण आपापल्या घरी आलो. असो छान वाटलं. देवदर्शन जे आहे ते पण तुम्हाला शेअर केलेलं आहे. व्हिडिओ आला नाही तेवढ्यासाठी मनापासून क्षमा मागते आणि सर्वांना श्री स्वामी समर्थ. हा दिवस दुसरा दिवस, देवदर्शन तर छान झालं, पण त्याच्यानंतरचा हा दिवस हा काय सकाळचा नाही, ही सकाळपासून आपल्या घरात असाच राडा सुरू होता. जसं मी तुम्हाला कायम म्हणत आले की कधी एकदा मी यातून व्यवस्थित अशी सुटते काय माहीत, आता हे किती दिवस अजून चालणार आहे. मी म्हणते 8 दिवस 8 दिवस 8 दिवस, पण ही कामं काय संपायचं नाव घेई नाहीत. पुढं जसं जाऊन सांगेन की एवढी कामं पेंडिंग कोणामुळे का, जास्त करून इलेक्ट्रिशियनची जी कामं होती ना ती बऱ्यापैकी होती पेंडिंग. हॅलो नमस्कार, मी सोनाली. सगळ्या माझ्या गोडताईंचं मैत्रिणींचं अगदी मनापासून स्वागत आहे सर्वांना श्री स्वामी समर्थ. घरामध्ये आता कामच सुरू आहे. इलेक्ट्रिशियनचं जे काय काम होतं राहिलं सोय म्हणजे जे काय राहिलेलं होतं बिल्डरला आम्ही सांगितलेलं होतं, त्यांनी बऱ्याचशा गोष्टी केलेल्याच नाहीत, त्या सगळ्या आम्ही करत आहोत. बरेचसे पॉईंट सोडलेले नाहीत. मला कमेंट खूप आल्या की कॅमेऱ्यासाठी, ACसाठी, पण त्यांनी ना कशासाठीच पॉईंट सोडलेले नाही. ठराविक पॉईंट काढले आणि गेले. आणि त्यांना खूप वेळा म्हटलं त्यांच्या इलेक्ट्रिशियनला हे पॉईंट काढा, आता होत नाही, आता येत नाही, आता जमतच नाही, अशी उडवाउडवीची त्यांनी उत्तरं दिली. पॉईंट काढायचं काम सुरू होतं तेव्हा दादा बेळगावला होते. लाईटीच्या इलेक्ट्रिशियनचं जेव्हा काम चालू होतं तेव्हा बेळगावला होते. माझे पॉईंटच त्यांनी सोडले, कॅमेरा आणि AC. AC तर सध्या बसवणार नाही आहे, खूप साऱ्या जणांच्या कमेंट आहेत ACच्या, पण आता सध्या तरी गरज नाही आहे, बरं आहे, नवीन घर आहे, त्यामुळे जास्त एवढं काय गरमी वगैरे जाणवत नाही. पुढं भविष्यात लागलं तर मग आपण बसवूया. असो, मी आता चाललेले आहे दवाखान्यामध्ये. थोडासा चेहरा तुम्हाला हे वाटत असेल, कारण कसं प्रवास वगैरे घरातलं एवढं हे, आणि आता इथून 8 दिवस जे आहेत ते माझ्या धावपळीचे, सगळं सेट करायचं आहे, सगळं ठेवायचं आहे. तो जातो म्हणेपर्यंत किती वाजल्या? 6 वाजल्या. अवघड आहे बाबा नो आमचं. ही पर्स कुठून आणली? कमेंट खूप असतात. तर ना ही ना मुंबईच्या आईने मला दिली. कुठून आणलीस लू? विचारून घेते, मला पण माहीत नाही, पण छान आहे, डिझाईन वगैरे छान आहे. दुसरी गोष्ट, मला घरी पण जायचं आहे, कारण आलेलं आहे तिथं राहायला. आमचा काही काही थोडा पसारा राहिलेला वगैरे. काल ना भरपूर साऱ्या कमेंट आल्या माझ्या साडीवर आणि त्याला लाईक तर बापरे बाप भरपूर साऱ्या जणी केल्या. एक तर ताई म्हणते की आता इथून पुढं वर्षभर तरी साडी नेसू नको, तर हो तुमचं अगदी बरोबर आहे आणि नेक्स्ट टाईम वेगवेगळ्या ट्राय करीन. आलेलो आहोत आम्ही, पहिल्या दवाखान्यात आलो, जे काय आपलं औषध गोळ्या वगैरे घ्यायच्या होत्या त्या घेतल्या आणि त्याच्यानंतर पुढची जेवढी जेवढी कामं होती, कारण कसं ह्या आता आठवड्याभरात पूर्ण काम आपल्याला संपून घ्यायचं आहे, त्यामुळं जेवढं काय आमच्या डोक्यामध्ये होतं आता राहिलं उरलं सुरलं तेवढं सगळं म्हणजे करायचं होतं. प्लस शिडी, आता खूप सारं चढ उतर आहे, त्यामुळे मग एक शिडी पण बघितलेली आहे. त्याच्यानंतर अजून थोडंसं इंटेरियलचं आपलं काम बाकी होतं, ते सिलेक्शनसाठी मी इथं आलेले होते. अगदी थोडंसं राहिलेलं आहे, बाकी सगळं झालेलं आहे. आणि जसं म्हटलं सुतारकाम फक्त 10% राहिलेलं आहे. 10%साठी मला थांबावं लागलेलं आहे, कारण का एकदा पूर्ण सगळं क्लिअर झालं की आपण मग पसारा लावायला वगैरे रिकामा असतो.
आपल्या फर्निचरला मॅच झालं पाहिजे हो. व्हाईट. ह्यात गोल्डन पट्टी असलेलं बघा.
गोल्डनच आहे.
ही कुठं प्युअर गोल्डन नाही आहे तो, सिल्वर गोल्डन येते.
टोटल गोल्डन.
हां, टोटल गोल्डन एक वेळ चालेल. मस्त येते. ग्रीनवर हे उठून पण दिसणार हो. ही आणि ती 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 दिसते उठून कॅमेऱ्यात छानपैकी. हे एवढं नाही दिसत कॅमेऱ्यात.
हे ह्याच्यात आहे.
मॅटमध्ये.
ग्रेमध्ये आणि हे व्हाईट.
ही 2450, 7 वर्ष गॅरंटी. ही 2250, 5 वर्ष गॅरंटी.
5 वर्ष.
1750, 1 वर्ष गॅरंटी.
फक्त तेच बरं की आपलं.
ते बघा, जिंदाल मटेरियलमध्ये येते ते तुम्हाला बिलावर लिहून देणार.
ते पण घसरून पडणं, निसटणं वगैरे काही नाही.
काय काय नाही. ते फोल्डिंगवाले आहे ना, बरोबर त्याला.
वरती नाही झालं तरी पण फोल्ड होऊन येणार वगैरे. त्यातलीच बघावं, रिस्क. कोणतं बरं वाटतंय तुम्हाला? हे बरं वाटतंय का हे बरं वाटतंय? दिसायला कुठलं छान वाटेल?
मला ते कुठलीही डिझाईन पसंत पडली.
बस.
आणि डिझाईन असते ते बघितलं डिझाईन नाही आहे ना.
की एवढी एकच आहे, मग राहू दे, हे घ्या.
मग हे ह्यातलं जर हे सेटमध्ये देतोय, सुट्ट पाहिजे असेल तर हे ह्यातलं किंवा ह्यातलं देतो.
हां हां हां
अरे, इथे चारच आहेत.
हे ॲक्च्युली फुल सेट आहे.
हां, हा फुल सेट आहे काय?
टॉवेल रिंग, हे टॉवेलचे अडकवायचे.
सेट काय आहे प्राइस?
सेटचं काय प्राइस आहे?
सेटची 1750.
1750. आणि ह्यात ह्या पण कलरचा सेट आहे ना?
हा, हे सगळं सेटच आहे ना.
ही पेस्टी.
हे 5700 आहे.
हां, हा पण सेटच आहे.
हा सेट.
एक, दोन, तीन, चार.
हे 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 लावला त्यावेळेला ओपन करायचं, अडकवायचं ज्यावेळेला नको आहे त्यावेळेला प्रेस करून ठेवायचं.
हां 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 काही सामान अवेलेबल होतं ते घेतलं आणि जे अवेलेबल नाही त्यांना ॲडव्हान्स देऊन मग ते बुकिंग करून आलो. येईल एक 2-3 दिवसात, ते पण शेअर करेन मी काय काय घेतलेलं आहे, कशासाठी काय ते. पण हो, पडदे आपले राहिलेले होते. जसं म्हणलं की मी 2 पडद्याची ऑर्डर दिलेली आहे, कारण त्यांच्याकडे ते अवेलेबल नव्हते जे आपल्याला पाहिजे होते. पण याचा गोंधळ फार मोठा झाला, पुढे जाऊन सांगेन या पडद्यांचा. पण त्या दादानी आम्ही जसं सांगितलेलं होतं तसं बनवून आणलेलं होतं. सोबतच इथं काही ब्लाऊज पीस छान वाटलं आणि जर एखाद्याला फायदा होत असेल तर शेअर करायला काही हरकत नाही, म्हणून मी काही डिझाईन शेअर केलेले आहेत पुढे जाऊन.
पण तिथे नाही छान आहे.
गोधडी म्हणजे?
ते कॉटनचं आता उष्णतामुळे हे बघा, म्हणजे कॉटन आता उन्हाळा चालू झाला ना, तर कसं उन्हात कसं हेवी ब्लँकेट चालत नाही. हे म्हणजे कॉटन रिव्हर्सेबल.
हां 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 हां
या बाजूला पण वापरू शकणार आणि या बाजूला वापरू शकणार. 500 रुपये फक्त.
बघू. ही गोधडी नवीन का जुनं?
म्हणजे हा, तसंच असते ना.
नवे नवीन साड्यापासून का जुन्या?
साड्यापासून नाही बनवलेली.
साड्या नाही आहे ते.
हे गोदडी, वो घर में जो बनाते ना, वो गोदडी बोल रही
ते नाही गोदडी. नाही नाही, हे गोवाला हॉटेल बेसला लई चालते बघा, लई भारी आहे. आणि हे बघा, हे म्हणजे ते आता लग्नाच्या सीझन मुळे लेडीज आता काय म्हणजे समर सीझन आहे ना, मग कोण ब्लँकेट घेऊन नाही, हे घ्यायला तयार आहे.
उन्हाळ्यासाठी.
हा, डबल.
हा हा मोठा आहे की.
मोठं आहे, मोठं. गोवा साईडला हेच प्युअर सूत आहे.
तुम्हाला कस्टमर गोव्याच आहे का जास्त?
गोवा नाही, आता हे ट्रेंडिंग आलं.
हा हा हा
आणि त्याला हे बेडशीट सेम.
सेम.
याला सेट असतोय.
हा हा सेट कितीला?
हे बघा, 1500ला सेट पूर्ण. बेडशीट बघा, प्युअर कॉटन.
कॉटन आहे.
कलर गॅरंटी आहे. आणि कुशन बघ, कुशन तर एवढं छान आहे तिथे.
हा हा हा
मार्केटला कमी रेटमध्ये येते, पण कुशन एवढं चांगलं येणार नाही.
हा हा
हे सोफा सारखं कुशन आहे. यामध्ये हे कलर आहे. अजून भरपूर माल आहे गोडाऊन. आणि हे
हे 1500ला सेट आहेत.
हा, लग्नाचे.
लग्नात लग्नात देतात काय?
आणि घरी पण.
हा, पण नवरीच्या लग्नात जास्त करून चालतंय हे.
आता कसं समरला हे जाते आणि विंटरला ते आमचे असतं.
जड जड आहे ते. हा. पत्ता जो आहे ना, तो पत्ताच कळेना.
गुरुनानक मार्केट. अगोदर म्हणजे तुम्ही तोडे हॉटेल आहे, म्हणजे तिथं आलं ना, मग गुरुनानक मार्केट, गांधीनगर बस स्टॉपला एकच मार्केट आहे, गुरुनानक मार्केट. त्या मार्केटला यायचं.
सरळ यायचा.
सरळ जायचं, एक बंद शटर देतो श्रीराम. ते दुकान बंद नसते. ते आमचे गोडाऊन आहे. ते बंद दिसून लोक लई परत जातात. ते बंद नाही आहे, ते आमचे गोडाऊन आहे. त्याच्या समोर श्रीराम साडी सेंटर आहे आणि त्याच्या अलीकडे हा, हे श्रीराम साडी सेंटर आणि हे श्रीराम मॅचिंग.
इथं आहे, इकडे आहे. हे श्रीराम. Matching center.
आणि जे समोर ना बंद दिसते, ते आमचे स्टॉक सेंटर आहे. जे आमचे म्हणजे 1000 ब्लँकेट पाहिजे ना, आम्ही लगेच काढून देऊ शकतोय. ते साडीचं स्टॉक आहे आणि हे म्हणजे परफेक्ट सेंटरलाच दुकान आहे, गुरुनानक market, near bus stop, Gandhinagar.
आणि नंबर आणि एकदा सांगा.
9325359530 आणि दुसरा नंबर आहे 8087840018. दोन्ही व्हॉट्सअपला आहे, कोणी पण कॉल करून भेटू शकतो. शिवलेला blouse piece, pure cotton, colour कापड, 130 रुपये फक्त.
फक्त.
130 बघ कसं आहे.
कापड.
यामध्ये प्युअर सुती उन्हाळ्यामुळे. आणि यामध्ये छान छान असं रनिंग कलर आहे जे आम्ही
130 म्हणजे काहीच नाही.
नाही, सिलाई पण म्हणजे 150 रुपये.
हो.
कापड पण आमचं, सिलाई पण आमची.
तुमचंच.
हा.
130 फक्त.
प्युअर कापड, कॉटन हे. म्हणजे उन्हाळ्यात लय जातोय, रेग्युलर वेळेला जे साड्या.
मॅचिंग मध्ये कुठलं आहे जे सगळ्या साडीवर चालेल?
यामध्ये गोल्डन कलर पण येतोय.
हा हा हा
बॅकला आहे हे. 150 रुपये फक्त.
100 150 रुपयाला.
शिवलेलं.
मस्त.
मस्त मस्त.
कापड पण आमचं सगळं आमच्या यामध्ये हे सगळं साडीवर जाते. आणि मॅचिंग पाहिजे तर कॉटनच्या रेग्युलर साडीवर. आणि हे कलर आहे सगळे.
सगळे कलर.
अजून भरपूर कलर आहे. म्हणजे मी रनिंगच दाखवायले. आणि हे फॅन्सी चिकन मध्ये बलून टाईप आता चालायला.
सध्या बलून टाईप आहे.
हे 250 रुपये फक्त.
फक्त.
आणि चिकन कापड आहे, प्युअर चिकन आहे. चिकनचा पीस घ्यायला गेले ना तरी पण 80 रुपये आहे. आणि अस्तर घालून, प्युअर कॉटनचे अस्तर घालून, शिलाई बघा. आणि 38 साईज आहे. जरी पण जाड झाली बाई तर मया बघा केवढी घातली.
हा, माया भरपूर आहे.
माया भरपूर असल्यामुळे हे 500 550ला रिटेलला विक्री आहे. आमच्याकडे फक्त 250 होलसेलला.
अच्छा, एक एक पीस देणार ना माझ्या ताई आले तर?
आता तुमच्या ताईमुळे देणार, नाही तर आम्ही देत नाही.
द्या की द्या.
हा, देणार देणार. आणि हे बघा, हे सगळं साडीवर जातोय असं. फुल फॅन्सी.
हा हा फुल फॅन्सी ऑल साडी.
हा, सगळं साडीवर म्हणजे हे कलर आले ना बघा.
Totally all colour.
हे कसं आहे, आणि यामध्ये हे पांढरा तर लई छान दिसते.
हा, व्हाईट कलर तो सगळ्यावरतीच मॅच होतोय.
हे तुम्हाला कमीवाला पाहिजे तर हे 250, आरी वर्क प्युअर 250.
हम्म, हम्म,
पीस बघा कसं आहे. हे वर्क घेतलं, हे ब्लाऊज पीस घेतलं ना रिटेल मध्ये 250ला फक्त पीस मिळते, पण आमच्याकडे शिवलेलं 250ला आहे.
अरे वा, छान आहे की हे.
हे बघा, बॅक साईड, फ्रंट,
दोन्हीकडे डिझाईन.
आणि हे design. त्यानंतर हे बघा, हे घागऱ्यावरचे फक्त 250ला.
हम्म, हम्म, हम्म.
पीस बघा कसं, हे नेटचे आहे असं.
बरोबर, छान आहे.
हे मुली घागरा घालतात ते.
हा हा
ते पण हे छान आहे. आणि हे पण चिकनला पण भाई दुसरी.
साधी आपली सिंपल बाही का वेगळी आहे?
हे ते फ्रिल.
हा, एकच.
हे फ्रिल म्हणतात आणि हे balloon type.
Balloon type, balloon टाईप.
हे पण 250ला हे सगळं नवीनच आलं.
हे आता नवीन फॅशन आहे काय?
आणि हे आरी वर्कचे 300 रुपये.
हा हा
जे 160ला ब्लाऊज पीस असते ना, शिवलेला प्युअर कॉटनच्या. लई माल आहे visit.
तो Pink colour.
Pink colour तेच आहे, त्यामध्ये लई कलर आहे. फक्त मी असं दाखव.
अच्छा, छान आहे.
सगळं 280ला फक्त. पीस बघा तिथे कसं आहे.
छान आहे, स्मूथ आहे, बघितले मी कापड.
आणि कतान सिल्क आहे, प्युअर सिल्कचा माल आहे.
कत्तान सिल्क म्हणजे?
हा, प्युअर सिल्क माल असतो हे. याला अस्तर लावायची गरज नसते. पण कसं भारीतला भाव जरा लावून शिवले ना, वर्षानुवर्ष टिकणार.
हा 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 छान आहे, वर्क छान आहे, मस्त आहे वर्क.
280 80 रुपयाला हे पीस आहे, लई छान आहे. कलर.
मस्त. 250 रुपये ना?
80.
80.
200.
280.
60 रुपये फक्त. जे तुम्ही दीदी ताई कोल्हापूरमध्ये 150-150 रुपयाला घेत असाल.
हम्म, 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 हम्म.
प्युअर सूत, प्युअर असं घट्ट येते.
Pure. हा हा हा
म्हणजे सगळे डिझाईन.
डिझाईन.
फक्त 60 रुपये.
बघू.
ह्याला कसलं वर्क म्हणतात ते?
हे सुरतचा आयटम असते.
हो.
त्याला म्हणजे सिल्क म्हणजे जरी आहे, जरी.
जरी.
जरीमुळे रेट आहे.
हां हां.
ते 130 वाला, हे 150 वाला दाखवला होता.
हां.
त्याला हे प्युअर जरी नाही.
जरी नाही.
हे म्हणजे गोल्डन जरी, हे पण जरी आहे पण फक्त गोल्डन आहे.
गोल्ड.
पण याला कसं लाल आणि हे कलर आहे ना, त्यामुळे हे उठून दिसते.
हां. म्हणजे कुठल्याही साडीवर चालतंय.
हा, आणि बाही पण मोठी आहे.
मोठी आहे.
ती म्हणजे हे म्हणजे 150 वाला आहे, 100 रुपये जास्त 250 वाला.
हम्म, हम्म, हम्म.
पीस बघा मोराचं.
हा.
केवढं मोर छान आहे.
छान आहे.
बाईला एवढं छान दिसते तिथे.
कितीला हे?
280.
मस्त मस्त. ते नवरी.
नवरी मुलींचे हे लई पीस छान, कलर मॅचिंग पण एवढी सुंदर आहे. लई छान मॅचिंग. पोपटी, हिरवा, जांभळा, नेव्ही ब्लू.
280 म्हणजे काहीच नाही.
नाही, टिश्यू पीस बघा केवढं सुंदर आहे. उन्हात म्हणजे धूप शावर.
फिरता कलर आहे.
हा, फिरता कलर.
हे कितीला?
200 रुपये फक्त.
फक्त 200.
पीस बघ कसं.
वा, फिरता कलर आहे पूर्ण.
हा.
पूर्ण फिरता.
आणि इंग्लिश कलर आहे. पीस बघा कसं दिसते घातल्यानंतर, शिवल्यानंतर एवढं छान पीस दिसते.
हा.
फुल वर्क.
ब्रायडल लुक मध्ये येतं.
मस्त आहे. कलर मॅचिंग पण एवढी छान आहे दीदी. कलर मॅचिंग बघ. सगळं साडीवर गोल्डन, सगळे इंग्लिश कलर आहे.
इंग्लिश कलर आहेत.
म्हणजे ज्या लोकांना इंग्लिश कलर मिळत नाही, नाहीतर ही 500 500, 550 500 विक्री
देवी बरोबर आहे, घेतात.
घेते. आमच्याकडे फक्त 200.
200 रुपये फक्त.
होलसेल म्हणजे होलसेल दीदी, सगळं होलसेल दुकानात येते म्हणून लोकांचा फायदा आहे.
<laughs> तर परवा मी ज्या दादांच्या साड्या शेअर केलेल्या होत्या ते दादा आहेत. इंस्टाग्राम विचारण्यात आलेलं मला. इंस्टाग्राम काय आहे?
इंस्टाग्राम उमेश घाटुळ 643 नावानं आयडी आहे.
उमेश घाटू.
उमेश घाटुळ.
घाटूळ.
घाटुळ 643 ही अशी आयडी आहे. सर्च केली की येऊन जातं.
हा, मग त्याच्यावर साड्यांच्या डिझाईन आहेत का?
त्यावरती साड्यांचे डिझाईन, काठपदरचे प्युअर सिल्कचे फोटोज वगैरे सगळं आहे. आणि डेलीचं न्यू अपडेट डेलीचं पण आहे.
ओके. बऱ्यापैकी मी तुम्हाला शेअर केलेलं आहे, कारण कसं की ज्यांना कोणाला जर घ्यायचं असेल तर त्यांना थोडंसं रेट पण कळतील, डिझाईन पण कळतील आणि ओळखीचं ठिकाण असल्यामुळं काही प्रॉब्लेम नाही आहे. तुम्ही एक पीससुद्धा त्या दादांना मागू शकता, जसं मी व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे. असो, आता आलेलं आहे आपल्या आधीच्या घरी. मी हलकं हलकं शेअर करत आहे, पूर्ण घर शेअर करणार नाही आहे, कारण का जे कुळी यायचं होतं ते आलेले आहे. ते काय लांबचे नाही आहेत, तुमच्या दादाचे जवळचे एकदम म्हणतात ना की मित्र पण म्हणा किंवा अगदी समोर लहानाची मोठी वगैरे झालेली असं आहे. त्यामुळं जास्त काही मी दाखवत नाही आहे आपल्या या घराला.
माझं कुलूप कुठं ठेवले बघा पाहिजे, ते नंतर घेऊन जाऊ आपण पाहिजे तर.
होय का?
कारण मी कुठं ठेवलं मला लक्षात पण नाही. अरे पडलं.
हॅलो, हां.
कशात आहे तो?
अंथरूण मी त्यातच ठेवले तुम्ही.
खाली ठेवायचं, त्याच्यावर सगळं बाकीच ठेवायचं.
मी घेतलाय ते मिक्सर एक त्यातला एक घेतलाय आणि
आपले स्वामी महाराज, जे आधीचे स्वामी महाराज आणि सोबतच गणपती बाप्पा बघू शकता. बाहेरच्या साईडला आणि आतल्या साईडला दोन मूर्ती लावलेल्या होत्या, मी आधीच लावलेल्या आहेत अगदी रेंटवर असताना. शेअर करेन इथं मी तुम्हाला. मी घरात आले, टायमिंग दाखवते किती वाजलेले आहे. 10:30, 10:30 वाजून गेलेले आहेत. 5 मिनिटात 10:45 वाजतील. पण ते पडदे आणलेले आहेत ते बघूया आपण, लावून घेऊया. बऱ्याच जणीच्या कमेंट आल्या, जिन्यावरचं काढ, सगळे कपडे काढून टाकले. कमेंट आल्या, तुमचे दादा म्हणले ते सगळं काढून फेक. जे आणलेले आहेत पडदे ते दाखवते लावून. कलर काय हे काय इथं लावलेलंच आहे आपण, ह्या दरवाजाला आणलेले आहेत. आणि हो ताईनं, तुमचे खरंच हृदयातून मनापासून आभारी. कुठल्या ह्याच्यासाठी एकतर म्हणजे काय शेरूसाठी तुम्ही अगदी 99% कमेंट केल्या की ताई रोज दाखवत जा. हा 1% आल्या. जसं मी काय म्हणत आले की प्रत्येकाला त्यांचं मत मांडण्याचा हक्क आहे, मग तो आमच्या बाजूने असू दे किंवा आमच्या विरोधात असू दे. आता बऱ्याचशा गोष्टी मी तुम्हाला शेअर करत असते आणि जिथं बाबा जास्त प्रमाणात त्याला नकार येतो त्या गोष्टी सुधारवण्याचा प्रयत्न करत असते. आता वॉलपेपर मात्र करू शकले नाही, कारण त्याला आपण काढून पुन्हा चेंज करू शकत नाही म्हणून. तर पडदे आणले लावले, पण जरा गोंधळ झालेला आहे पडद्यांमध्ये. काय सांगते, हे बघा, हे जे पडदे आहेत याच्या पाठीमागं कापड जे असतं ते व्हाईट असतं, कारण बाकी सगळ्या आपल्या पडद्याला कापड व्हाईट आहे आणि त्याच्यामागे याच कलरचं कापड लावल्यामुळं हा जो पडदा आहे ना तो फ्रेश वाटत नाही. आता इकडं दोन्ही पण पडदे बिघडलेले आहेत. हे बघा, हे पडदे आहेत ना, यातलं कापड दाखवा, मागचं दाखवा ना. हा, हे असं व्हाईट आहे. या व्हाईटमुळं काय होतं की समोरची डिझाईन पण उठून दिसते आणि फ्रेशपणा दाखवतो. आणि हे ना एकदम काळवंडल्यागत दाखवतं ते बघा, एकदम डल, म्हणजे डिझाईन पण दिसेना, कलर पण दिसेना. आता काय करायचं?
चेंज करायचं.
आता रिटर्न देणार. हे शिवून घेतलेले पडदे, कॉन्ट्रास्ट कलर असेल तरच ते मॅच होतं. सगळं मळकटल्यागत दिसायला लागले, कारण हिरवा आणि त्यामध्ये हिरवं कापड म्हणजे सगळा मिळत झालाय. हा दिवस आहे तिसरा दिवस. दादा कामावरून वगैरे आलेले होते. राहिलेली पेंडिंग कामं जी आहे ती पूर्ण करायची. डिटेल्समध्ये मी शेअर करेन ते काय आहे ते. आत्यांना हाय म्हण. हाय आत्यानं.
हाय आत्यानो.
तुम्ही कसे आहात?
तुम्ही कसं आहे?
तू सगळ्यांना आवडतो बाबा, ते पण आवडतो. स्वामी महाराजांचा जो फोटो होता, मला खूप कमेंट आले की ताई अजिबात भिंतीला टांगू नको, एखादं प्लायवूड किंवा एखादी ग्लास टाक आणि त्याच्यावरती तो ठेवू, कारण कुठल्याही देवीदेवतांचे फोटो टांगायचे नाहीत, अशा कमेंट आल्या. त्यामुळे मग पुन्हा ते ग्लास सगळे आम्ही ऑर्डर केलेले होते, जसं परवा बघितलं आणलेले होते. आणि ते फक्त आणि फक्त स्वामी समर्थांच्या फोटोसाठी ज्या काही मूर्त्या वगैरे आहेत त्याच्यासाठी सोबत लाफिंग बुद्धा आणि आपलं यूट्यूब बटन जे आहे ते इथं लावण्यात आलेलं आहे. तिकडचं काढलं, दक्षिणेकडे तोंड करून नको म्हणून मग पूर्वेकडे तोंड करून लावलेलं आहे. लाफिंग बुद्धा जो आहे तो जेव्हा तुम्ही कधी एंट्री करताना घरामध्ये, म्हणजे तुमचा मेन डोअर असतो त्याच्यासमोर असावा. आपल्या आधीच्या पण घरी तुम्ही बघितलेला आहे, शोकेशमध्ये होता. वास्तुशास्त्रावर एक व्हिडिओ घेऊन येईन लवकरच ताईनो. व्हिडिओ आवडला तर लाईक करा. व्हिडिओचा एंड करते. सर्वांना श्री स्वामी समर्थ.